पहिली गोष्ट, तुम्ही एखाद्याला सुधरवण्यासाठी या पृथ्वीवर नाही आले.
बरोबर.
तुमचं अख्खा आयुष्य त्या मुलीला किंवा त्या मुलाला सुधरवण्यात जर कधी चाललंय तर तुम्ही मूर्ख आहात एक प्रकारे. तर बरेचसे संसार मुलांसाठी चालले, मुलं आहेत म्हणून एकत्र राहत आहे, पण तशी काही गरज नाही.
हो, बरोबर.
खरं सांगतो, आपण गाडीत पेट्रोल टाकताना पण फार वेळा विचार करतो की त्या पेट्रोल पंपावर जायला नको, तिकडे पाणी टाकतात, मग आपण तिकडे जातच नाही. एवढ्या या इंजिनची काळजी घेतो आणि जे वन टाइम मिळालेलं इंजिन आहे त्याच्यात काही टाकतो, तुम्हाला रोल करावा लागत नाहीये.
हम्म. त्याचा विचार.
तर मग ते नातेसंबंध नातेसंबंध टिकवायचेच नसतात. खरं सांगायचं, चोवीस पैकी बारा तास कुठल्या तरी वास्तूमध्येच राहणार, एक तर ऑफिसमध्ये किंवा घरी. तर ही वास्तू आयुष्यात तीस टक्के खूप जास्त महत्वाचा रोल करत असते. सत्तर टक्के आपले कर्म आहे, पण तीस टक्के वास्तू आणि ज्योतिषाचा पार्ट आहे. जर कधी वास्तू करेक्ट असेल, जसं हे घरातले पाच तत्व जर कधी बॅलन्स असतील तर नातेसंबंध जे आहे ते थोडेसे तीस टक्के अजून सुधारित असतात. त्या व्यक्तीचा मेंदू तीस टक्के अजून जास्त चालायला लागतो जर कधी वास्तू ठीक असेल तर. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पतीन पंचेतां संस्मरे नित्यं वेदवाणीं प्रवर्तयेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्ष जालंधर झरपटाश्च अडबंग कानिफ मच्छिंद्राद्या चौरंगिरेवाण भद्री संज्ञा भूम्यां बभूवुर्नवनाथ सिद्धाः.
नमस्कार. हसत खेळत वास्तु बाय नाथ वास्तु मध्ये आपलं स्वागत आहे. मी आनंद पाटील. आपल्या बरोबर आहेत आपल्याला वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राबद्दल मार्गदर्शन करायला जितेंद्र कुलकर्णी गुरुजी. गुरुजी, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर मंडळी, या सदरामध्ये आपण बरेचसे विषय हाताळलेले आहेत आणि तुम्हाला बऱ्याचशा विषयांवर गुरुजींनी मार्गदर्शन ह्या आधीच केलेलं आहे. तुम्हाला ते माहिती असेलच आणि त्याचा फायदाही तुम्हाला झाला असेलच ही खात्री आहे. तर आता यापुढे आपण हा पॉडकास्ट, ही चर्चासत्र आपण चालू ठेवणार आहोत आणि तुमच्या तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळावा, तुमचा तुम्हाला त्याचा फायदा मिळावा हीच आशा करून आपण पुढे जाऊया आणि गुरुजींना आपण अजून आपल्या मनातले आणि आपल्याला गोंधळात टाकणारे प्रश्न गुरुजींना विचारूया आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊया. तर गुरुजी, मला असं म्हणायचं आहे की आयुष्यात आपण बरेचसे प्रयत्न करत असतो आपलं आयुष्य सुकर बनवण्यासाठी, आपले नातेसंबंध टिकवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आपल्याला असं वाटत नाही की आपण कुठे चुकतोय, आपले प्रयत्न तर आपण करत असतो, पण तरी सुद्धा सगळं काही सुरळीत चाललेलं असताना आपल्याला अनेक अडचणी येतात.
बरोबर.
तर त्याबद्दल आता मला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. महत्वाचं नातं किंवा महत्वाचं नाते संबंध असं आपण म्हणू तर ते म्हणजे लग्न, विवाह.
बरोबर, तिथूनच सुरुवात.
तर या तिथून आपल्या नात्याला सुरुवात होते. तर ते सुरळीत आणि चांगलं चालावं हा आपण नेहमीच विचार करतो. पण दोन्ही बाजू किंवा चांगले सुशिक्षित, शिकलेले आणि समंजस लोक एकत्र येतात, नवरा बायको, तरी सुद्धा त्यांच्या नात्यात असा बिघाड का होतो किंवा त्यांचे नातेसंबंध का बिघडतात, याच्याबद्दल तुम्ही आम्हाला सांगू शकाल का?
काय आहे की आपण मुखवट्यांच्या दुनियेमध्ये राहत असताना आपण सुद्धा एक मुखवटा होऊन जातो. खरा मिरर आपल्याला आतून बाहेर बघणारा हवा. आपल्याला जे मिरर आहे ते म्हणजे आरसा सत्य कधीही दाखवत असतो काहीही. तर पहिले मनाला मिरर तो दाखवायला पाहिजे की मी कसा आहे आणि मी दाखवतो कसा आहे. आपण नातेसंबंध जे म्हणतो पण ते नातेसंबंध खरंच आहे का, खरंच प्रामाणिकपणे तुम्हाला तुमची भूमिका त्या ठिकाणी मांडता येते का, का तुम्हाला फक्त कधी वडिलांचा, कधी नवऱ्याचा, कधी मुलाचा कुठला तरी रोल जर कधी करावा लागतोय तर मग त्या ठिकाणी थोडस प्रॉब्लेम. तुम्हाला रोल तुम्हाला रोल करावा लागत नाहीये तर मग ते नातेसंबंध नातेसंबंध टिकवायचेच नसतात. खरं सांगायचं तर ते आपोआप टिकतात तरच ते नातं आहे. नाते आपल्याला काय म्हणायचंय की नाते तर तुम्हाला हे तर कॅमेऱ्याची दुनिया आहे, इथं आपल्याला जितका छान आपण अभिनय करू तितका पिक्चर चालेल, पण नातेसंबंधात असं नसतं. तुम्ही जर कधी चहा पोह्याच्या कार्यक्रमामध्येच तुमचे सगळे प्रॉब्लेम्स किंवा तुम्ही आतून कसे आहात हे नाही सांगू शकत. नंतर मग चार सहा महिने गुलाबीचे गेले का नंतर मग त्या एकमेकांचं स्वरूप कळत असतं. आणि काय असतं की नात्यात स्पष्टता नसते बऱ्यापैकी आणि एक्सेप्टन्सी नसते. एखाद्याने सांगितलं, आपल्याला कसं असतं की एखाद्या व्यक्तीचा स्वभाव मूळतः समजून घ्यायचा असतो, जाणला स्वभाव की स्वभावावर इलाज नाही असं जे म्हणतो त्याची प्रवृत्ती आहे. वात पित्त कफ जशी प्रवृत्ती असते त्याची ती प्रवृत्ती आहे, तो तसाच आहे, तसा आहे तसा एक्सेप्ट करा, हे एक्सेप्टन्सी पाहिजे तर नातेसंबंधात काही हे होत नाही असं मला वाटतं.
पण गुरुजी, मला असं म्हणायचं आहे की हे जे तुम्ही सांगितलं की स्पष्टता नाहीये, त्यानंतर स्पष्टता येते, ठीक आहे, दोन वेगवेगळ्या व्यक्ती किंवा दोन वेगवेगळी घरं जोडली जातात, त्यांच्यात मतभेद तर असणारच आहेत, हे आहे.
पण त्यानंतर मी मला असं म्हणायचं आहे की वास्तूचा काही ह्याच्यात संबंध आहे का? म्हणजे दोन्ही लोक प्रयत्न करतायत की नाही मला ऍडजस्ट करायचं आहे, ही ही व्यक्ती पण म्हणणार की मला ऍडजस्ट करायचं आहे, ऍडजस्ट करतात, तरी सुद्धा एखादा खटका त्यांना इतक्या टोकापर्यंत घेऊन जातो की कदाचित ते विचार पण वेगळं होण्याचा पण विचार करतात कधी कधी. तर ह्याच्यामध्ये आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या जे वातावरण आहे त्याचा काही परिणाम याच्यावर होतो का?
बघा, विषय कसा असतो की आपण चोवीस पैकी बारा तास कुठल्या तरी वास्तूमध्येच राहणार, एक तर ऑफिसमध्ये किंवा घरी. तर ही वास्तू आयुष्यात तीस टक्के खूप जास्त महत्वाचा रोल करत असते. सत्तर टक्के आपले कर्म आहे, पण तीस टक्के वास्तू आणि ज्योतिषाचा पार्ट आहे. जर कधी वास्तू करेक्ट असेल, जसं पंचतत्व आपल्या जलतत्व जर कधी वाढलं तर आपल्याला सर्दी होते, म्हणजे आपल्यातल्या पंचतत्वांचा बिघाड झाला, इनबॅलन्स झाला तर तो व्यक्ती आजारी पडला असं आपण म्हणतो. की ज्याचा भूमितत्व वाढलं किंवा अग्नितत्व वाढलं किंवा जलतत्व वाढलं तर त्याला सर्दी, ताप, खोकला वगैरे असं होईल. मग आता जर कधी ब्रह्मांडामध्ये जर कधी विचार केला तर सगळ्यात शेवटी पाच तत्वच आहे, त्याच्या पाच तत्वांच्या पलीकडे या ब्रह्मांडात काही नाही. मग हे पाच तत्व घरात पण असतील. मग हे घरातले पाच तत्व जर कधी बॅलन्स असतील तर नातेसंबंध जे आहे ते थोडेसे तीस टक्के अजून सुधारित असतात. त्या व्यक्तीचा मेंदू तीस टक्के अजून जास्त चालायला लागतो जर कधी वास्तू ठीक असेल तर. हंड्रेड पर्सेंट डिपेंडन्सी तर कशावरच नाही ठेवावी माणसाने, की अगदी वास्तुशास्त्रानुसार घर घेतलं म्हणजे त्याची अगदी लॉटरीज लागेल किंवा त्याला काम करायची आवश्यकता नाही, असं जो हे आहे. किंवा अगदी jyotish असलं म्हणजे अगदी ते परफेक्टच तुमचं हे असेल. तुमच्या कर्माचा सिद्धांत एक महत्वाचा भाग असतो. कर्म कसं करताय, तुमचे विचार कसे आहेत आणि तुम्ही जे प्रकृतीकडे डिमांड करताय, हे मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ऍक्च्युअल त्याची आवश्यकता आहे का? प्रकृती ही आपली एक आई असते, तर ते बाळाला काय पाहिजे हे त्या आईला जास्त माहिती असतं. आता जर कधी छोट्या मुलाने रांगता रांगता सांगितलं की मला आई एक गन घेऊन दे, ऍक्च्युअल वाली, किंवा लॅपटॉप घेऊन दे, तर ती आई काय म्हणेल की नाही, तुला आता त्याची आवश्यकता नाहीये, तुला खुळखुळाच देईल मी किंवा तुला छोटंसंच खेळणं देईल एखादं. तर ती आई जी आहे ती म्हणजे आपली वास्तू एक प्रकारे आपली माता आहे, आपल्याला गर्भासारखी सुरक्षितता प्रदान करते वास्तू. ती जर कधी म्हणजे जसं एखादी बा प्रेग्नेंट बाई आहे, ती जसं खाईल, जसं विचार करेल, आपोआप त्या बाळाला मिळेल. तसंच सेम वास्तू जर कधी ओके असेल, त्याच्यातले राहणारे जे आपण अर्भक आहोत, आपण जे बाळ आहोत ते चांगले होतील, कारण भूमी काय आहे, माता आहे.
आपण तिला कनेक्टच आहे ना कुठंतरी, आपले पाय जमिनीलाच टेकलेले असतात, आपण कुठेतरी कनेक्टच आहे, आपण फक्त वावरतोय, त्याला सोडून जात नाही. त्यामुळे आपण अजूनही त्या याच्यात आहोत. तर ह्या जो मातीचा गोळा आहे हा एक वेगळ्याच पद्धतीने गोल फिरतोय, काही अनंत वर्षापासून गोल फिरतोय. तर हा जो फिरणारा गोळा आहे हा एक <clears throat> चुंबकीय क्षेत्र तयार होतं याच्यामध्ये. ते चुंबकीय क्षेत्र जर कधी आपल्या वास्तूचं नीट असेल तर तो आकर्षणाचा एक सिद्धांत एक वेगळ्याच पद्धतीने ऍक्ट करतो आणि त्या माणसाची प्रगती ही तीस टक्के अजून अधिक वेगाने होत जाते. त्यामुळे वास्तु jyotish हे रिलेशनवर किंवा तुमच्या आर्थिक स्थितीवर किंवा तुमच्या हेल्थवर, आता काय होतं की ऍक्च्युअल आपल्याला खरं करायचं काय हे माहितीच पडत नाही, तुमची प्रगती कशात आहे हे माहितीच पडत नाही. आपण फक्त ईएमआय भरायसाठी जन्माला आलोय असं कधी कधी वाटायला लागतं.
हम्म.
आपण कधी कधी फक्त दवाखानाच करायला आलोय का, म्हणजे ऍक्च्युअल संशोधनावर तुमचा जो टाइम गेला पाहिजे तो तुमचा टाइम फॅमिली प्रॉब्लेम मध्ये जातोय, तो तुमचा टाइम तुम्हाला लाईफस्टाईल मेंटेन करण्यामध्ये जातोय, तुम्हाला ते स्टेटस जपण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतोय, संशोधनासाठी नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर पूर्वीच विषय कसा होता की संशोधनासाठी लोक हे करायचे, अन्न वस्त्र निवारा हा मुबलक गरजा, स्टेटस वगैरे असला काही प्रकार नव्हता, लोक विरक्त होते. पण आता तुमच्या घरी जर कधी फोर व्हीलर नसेल तर तुम्ही गरीब फॅमिलीतले आहात असा एक सिम्बॉल आहे. तुमच्या घरात फ्रीज नसेल, टीव्ही नसेल, तुम्ही चाळीत राहताय तर तुमच्याशी जास्त संबंध ठेवणार नाही लोक.
बरोबर.
तुम्ही जर कधी त्या स्टेटसला जपताय, त्या फॅमिलीतनं बिलॉंग करताय, तर तुम्हाला चार नाते म्हणजे चार मुखवटे जास्त मिळतील की नाही नाही तू माझा मित्र आहेस, तूच माझा सखा आहेस, तूच माझा भाऊ आहे, तूच माझा बाप आहे.
हम्म. बरोबर, नक्कीच. <laughs> हो. हो.
पैसे असतील तर लोक बाप सुद्धा बदलतात, देवाचं काय.
हो.
त्यामुळे ते ह्या ज्या गोष्टीत हे जे सगळे शास्त्र हे एक टूल आहे तुम्हाला या संघर्षामध्ये हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचं एक टूल आहे. ऍक्च्युअल तुम्हाला समाधान कशाने मिळेल. मध्यंतरी एक व्यक्ती आले, त्यांचे पाच सहा पद्धतीचे वेगवेगळे बिझनेस, पण पत्रिकेतली स्थिती बघता भाग्यामध्ये राहू, त्यामुळे मनुष्य थोडा नास्तिक असतो, त्याला वाटतं की नाही नाही मी करतोय तेच योग्य आहे. तर मी बोललो की सर तुमच्याकडे सगळं आहे पण समाधान नाहीये म्हटलं.
हम्म.
तर त्यांची बायको एकदम जोरात हसली की नाही नाही अगदी तुम्ही मुळावर हे ठेवलं. मी त्यांना सांगतोय म्हटले की तुम्ही जे बिझनेस करताय थोडे वेगळ्या पद्धतीचे बिझनेस काही होते त्यांचे, म्हटलं ऍक्च्युअल तुम्हाला समाधान मिळतंय का त्या पैशातनं?
तुम्हाला सुख मिळतंय का? तर एका सेकंदासाठी ते म्हणजे स्टॉप झाले, थांबले, त्यांना समजलं नाही की अरे काय.
त्यामुळे <laughs>
त्यामुळे वास्तु jyotish तुम्हाला ऍक्च्युअल हे देतं की ज्याची तुम्हाला गरज आहे. वास्तु जर कधी परिपूर्ण असेल तर ते व्यक्ती थोडे अजून चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात.
अजून एक की सगळं काही सुरळीत चाललंय, माझं व्यवस्थित चाललंय, त्याच वास्तूत मी राहतोय, पण सुरळीत चाललंय असताना अचानक काहीतरी बिघडतं आणि मग समजा आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही आमच्या घरी आलात आणि मग तुम्ही सांगता की वास्तूत दोष आहे, तर मग ह्या आधी वास्तूत दोष नव्हता का? माझं व्यवस्थित चाललंय, मग आताच का वास्तूत दोष आला? ह्याचं ह्याबद्दल काही सांगू शकाल का जरा जरा?
बघा कसं असतं की दोष असा काढला जात नाही कधी. दोष तो असतो, त्याला फक्त आपल्याला जसं आपला रोग एखादा आहे तर आपली रोग प्रतिकारक शक्ती वाढवायची असते, मग ती शक्ती ती काम करते.
हम्म.
तर वास्तु जी आहे ती एनर्जी त्याची कमी होत असते. जसं मोबाईलची एनर्जी मागच्याच एपिसोडमध्ये मी सांगितलं की मोबाईलला रोज चार्ज करावा लागतो. आपण जेवतो त्याच्याने आपल्याला एक प्रकारचा रस निर्माण होतो, शक्ती मिळते, मग डोकं चालतं, मग काम करतो आपण. तसं वास्तु पण पंचतत्वांनीच बनलेली आहे. मग त्याच्यातली एनर्जी जेव्हा कमी होते, जसं प्रत्येक दिवस समान नसतो तसं ती वास्तु सुद्धा कालांतराने तिची एनर्जी कमी होत जाते.
हम्म.
नवीन फ्रेश घरामध्ये राहायला जा तुम्ही आणि त्याच घरामध्ये तीस वर्षानंतरची परिस्थिती बघा, ते घर कसं असेल, त्याची एनर्जी कमी झालेली असेल.
हम्म.
परत त्याच घरामध्ये तुम्ही रिनोव्हेशन करा, इंटेरियर करा, परत त्या घरामध्ये बघा तुम्हाला एक वेगळ्याच पद्धतीचं चैतन्य वाटेल.
हम्म. वेगळा.
बरेचसे लोक प्री प्लॅन करतात प्रॉपर. आता काही लोकांचं कसं असतं की अगदीच म्हणजे काहीतरी झाल्यानंतर दवाखान्यात जाऊ, हे एक एक प्रकारचे असे लोक असतात. एक प्रकारचे लोक असतात की नेमकं शरीरात चाललंय काय, हेल्थ चेकअप करून तर बघूया, अचानक नको माझा हार्ट फेल व्हायला, अचानक नको किडनीचं काही व्हायला. कारण आताचं खानपीन म्हणजे जे काही पॅकेट फूड आहेत यांच्यावर कुठल्याही पद्धतीचं रिस्ट्रिक्शन नाहीये. त्याच्यात तुम्हाला काय केमिकल सापडेल आणि काय हे होईल याचा काही भरोसा नाही. आपण गाडीत पेट्रोल टाकताना पण फार वेळा विचार करतो की त्या पेट्रोल पंपावर जायला नको, तिकडे पाणी टाकतात, मग आपण तिकडे जातच नाही. एवढ्या या इंजिनची काळजी घेतो आणि जे वन टाइम मिळालेलं इंजिन आहे त्याच्यात काही टाकतो आणि सरकारचं त्याच्यावर काही कंट्रोल नाही एक प्रकारचं, त्यामुळे सर्रास त्याच्यामध्ये प्लास्टिक सापडतंय.
हम्म. त्याचा विचार
निसर्गाचे नियम म्हणजे भारतातच सगळ्यात जास्त खराब आहे. तुम्ही काही एक्सपेरिमेंट करू शकता या ठिकाणी. त्यामुळे आपण जे खातोय त्याच्यातनं तुमचं हेल्थ प्रॉब्लेम तुम्हाला वास्तुशास्त्राच्या पूर्णपणे नियम फॉलो केलेल्या घरात जरी राहिले तरी हेल्थ प्रॉब्लेम येणारच आहे तुम्हाला, कारण आपण भारतात राहतोय. ही भूमी दूषित झालेली आहे आतापर्यंत. नद्या वगैरे बघा तुम्ही किती प्रमाणात प्लास्टिक आहे, किंवा हे एक प्रकारचा हा कलियुगाचा असा ऱ्हासकाल आहे. पूर्वीच्या काळी शंभर वर्ष इझिली लोक जगायचे, नंतर आता वयोमर्यादा कमी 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 होत चालली.
जगायचं.
साठ सत्तर म्हणजे खूप झालं. त्याच्यातही त्याला शुगर आहे, त्याला अजून बाकीच्या काही डिसीज आहेत, किंवा त्याला भरोसा नाही की त्याने दोन पोळ्या जर कधी जास्त खाल्ल्या ते पचतील का नाही. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. त्याच्यामुळे हे जे कमी टाइम आहे हा, याच्यात आपल्याला लवकरात लवकर प्रगती करायची, प्रोग्रेस करायची. हा जो गोल्डन टाइम आहे हा आपल्याला मिस नाही करायचा आहे. त्यामुळे या गोष्टी फॉलो करणं फार जास्त गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे आपल्याकडे खूप कमी वेळ आहे, माणसाचं आयुष्य कमी झालं ना, त्या वेळात आपल्याला बरंच काही करायचं असतं.
खरंय खरंय.
मग मला असं म्हणायचं आहे की आपल्या जोडीदाराबरोबर आपण वावरतोय, त्याच्याबरोबर आपल्याला प्रगती करायची आहे आणि ही कशासाठी करतो की आपल्या दोघांसाठी पण आपण करत असतो. मग आपल्या मनात हे असतं की मी आणि माझा जोडीदार यांनी एकत्र काहीतरी करावं, पण कधी कधी ते तसं घडत नाही. विचार बदलतात किंवा एकाला हे करायचं असतं, एकाला ते करायचं असतं. तर हे एकत्रित काम होण्यासाठी किंवा विचार एक होण्यासाठी किंवा पटण्यासाठी आणि मिळून एकत्र पुढे जाण्यासाठी ह्याच्यावर काही उपाय आहे का, किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, आपण वास्तु बदलू शकतो, तर याचा अर्थ असा नाही की जोडीदार बदलू शकत नाही. हिंदू धर्मामध्ये जे काही चाललेलं आहे, पूर्वीच्या काळी असा नव्हता विषय. तर त्यावेळेस काय होतं की मुक्त होते लोक, नाही जमत आहे तर तुम्ही सोडू शकता. असं नाही की अगदी सात जन्म किंवा हे.
हम्म.
पहिली गोष्ट, तुम्ही एखाद्याला सुधरवण्यासाठी या पृथ्वीवर नाही आले.
बरोबर.
तुमचं अख्खा आयुष्य त्या मुलीला किंवा त्या मुलाला सुधरवण्यात जर कधी चाललंय तर तुम्ही मूर्ख आहात एक प्रकारे, असं आपण एकमेकाला मनाला म्हणूया की जर कधी मी आयुष्यात उठून तेच करतोय तर मला एकदा समजला की अरे हा जोक असा आहे किंवा या तत्वाचं असं असं म्हणणं आहे, हे जर कधी एकदा समजलं तर आपण परत परत तेच तेच रिवाईज का करतोय?
हम्म. बरोबर.
कारण आपण एका वेगळ्या पद्धतीने सर्व्हाइव्ह करतोय, या भारतामध्ये राहतोय. आपल्याला बरेचसे लोक मध्यमवर्गीय सापडतील, बरेचसे लोक अजूनच लोअर सापडतील, कारण की ते त्या लेवलला विचार करत नाही, त्यांचा गोलच सेट नाहीये, त्यांचा गोल सेट नाही, त्याच्यामुळे त्यांना काहीतरी वादविवाद करायला किंवा रस्त्यांचे प्रॉब्लेम जर कधी पूर्णपणे सॉल्व्ह होऊन गेले तर मग काम पुढच्या वर्षी करणार कसं?
बरोबर.
आज रस्त्यांची परिस्थिती बघा, टू व्हीलरवर जाणं म्हणजे फार त्रासदायक झालंय, इतके रस्त्यांवर खड्डे आहेत.
हो.
तसे ते माणसाच्या आयुष्यात पण खड्डे आहेत.
हम्म.
त्याला जर कधी आपण व्यवस्थित एकदाच समजून घेतलं की हा विषय असा असा आहे, याला एक्सेप्ट करून चालणे आहे, तर नातेसंबंधामध्ये मला असं वाटतं की काही प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
नातेसंबंध अजून वृद्धिंगत होत जातील. सगळ्यात पहिले एक्सेप्टन्सी पाहिजे की एखाद्या व्यक्तीशी नाही. आता बरेचसे संसार मुलांसाठी चालले, मुलं आहेत म्हणून एकत्र राहत आहे,
हो, बरोबर.
पण तशी काही गरज नाही खरं सांगतो. सगळ्यात पहिले एकमेकांना एक्सेप्ट करून समजून घेणं, वास्तू वगैरे. आता जर कधी एखाद्याची पत्रिका जमत नाहीये, झाला विषय, तर ते असं नाही की आयुष्यच तुमचं अगदी दुःखमय किंवा हे, तुम्ही चेंज करू शकता निर्णय. हा काही विमानातला प्रवास असा नाही की म्हणजे त्या स्टेशनला उतरणच आहे, कारण की लाईफ कमी आहे. तुम्हाला तुमचा गोल जर कधी सेट असेल, आता इलॉन मस्क बघा, हे मोठे लोक जे आहेत ते त्या लेवलला विचार करतात.
हम्म, हम्म.
आपणच धरून बसलो इथे सगळे खान मंडळी, म्हणजे तो वेगळाच विषय आहे की कोणाशी लग्न करताय अजून किंवा काय करताय किंवा किती वेळा करताय.
<laughs>
तर तुम्हाला बघा, संतती उत्पन्न करणे, आज बऱ्याचशा फॅमिल्या संपल्या, बरेचसे नाते संपले. कसे संपले? एकच मुलगा जर कधी असेल ना, त्याला पुढे सख्खा चुलत भाऊ आहे किंवा तो संपला, त्याची प्रॉपर्टी पुढे वायाच गेली.
बरोबर. बरोबर. हा.
त्यामुळे मला असं वाटतं की मुलांची संख्या सुद्धा घरात भरपूर पाहिजे. नातेसंबंध जे आहे ते जर कधी जमत नसतील तर त्या ठिकाणी वास्तू बदलून बघा, तरी सुद्धा नातेसंबंध जमत नसतील तर तुम्ही सेपरेट व्हा, हा सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आपण काय करतो, सत्य एक्सेप्ट करत नाही, आणि मग सत्य एक्सेप्ट करत नाही, मग प्रकृती तुम्हाला ते सत्य समोर आणून ठेवते. एक दिवस तुमचा मृत्यू होतो आणि फोटोला तुमचा वीस रुपयाचा चंदनाचा हार तो लागतो. मग आपण फक्त कावळ्याच्या स्वरूपात हा आला तो गेला असेच चर्चा करत राहतो. तर मला असं वाटतं की सत्य एक्सेप्ट करणे हे सगळ्यात मोठं वास्तू आणि ज्योतिषाचं मूळ आहे. सत्य ते तुम्हाला सत्य दाखवतं असं.